इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग एक, पाठ चौदावा, नकाशा व खुणा, स्वाध्याय. अ. मानवनिर्मित गोष्टींसाठी साधने कोठून उपलब्ध होतात? उत्तर, मानवनिर्मित गोष्टींसाठी साधने निसर्गातून उपलब्ध होतात. आ. कोणते घटक नकाशात दाखवले जात नाहीत? त्याचे कारण काय? उत्तर, नकाशात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलणारे घटक दाखवले जात नाहीत. उदाहरणार्थ प्राणी, पक्षी, माणसे, रस्त्यावरून जाणारी वाहने इत्यादी घटक नकाशात दाखवले जात नाहीत, कारण एका जागेहून दुसऱ्या ठिकाणी हलणारे घटक परिसरात विशिष्ट ठिकाणी सातत्याने आढळत नाहीत. ई. परिसरातील घटक नकाशात दाखवताना कशाचा वापर करतात? उत्तर, परिसरातील घटक नकाशात दाखवताना विशिष्ट खुणांचा वापर करतात. तसेच दिशा, सूची, शीर्षक व प्रमाण यांचाही वापर करतात. ई. अ व ब पैकी कोणता नकाशा पूर्ण आहे? अपूर्ण नकाशात कोणत्या गोष्टी नाहीत त्या नोंदवा. तर याचे उत्तर आहे अ व ब या नकाशापैकी अ हा नकाशा पूर्ण आहे. ब या अपूर्ण नकाशात दिशा, सूची व प्रमाण या गोष्टी नाहीत.